देवळा पाचकंदील शिवस्मारक येथे शेतकरी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये देवळा येथे शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांसाठी 6000 रुपये मानधन, कांद्याला 3000 रुपये हमीभाव, शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा तुटवडा, वसाका वाचवा इत्यादी मागणीसाठी देवळा पाचकंदील येथे 24 जुलै 2025 रोजी 10 वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी शेतकरी स्वाभिमानी संघटना व इतर संघटनेचा पाठिंबा जाहीर करण्यात आला. येणाऱ्या काळात शेतकरी कर्जमाफीसह इतर 17 मागण्या पूर्ण न झाल्यास 2 ऑक्टोबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग बांधव हजारोंच्या संख्येने ट्रॅक्टर मोर्चा मुंबई मंत्रालयावर घेऊन येणार असून तरी या आंदोलनाचे गांभीर्य लक्षात घेऊन सरकारने या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात असे निवेदन देवळा तालुक्यातील प्रमुख अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी देवळा पोलिसांचे PI सार्थक नेहते साहेब व त्यांचे सहकारी यांनी चोख बंदोबस्त केला व विविध मागण्यांचे निवेदन स्वीकारले. वृत्तसंकलन अशोक अहिरे सर, समाधान केदारे, देवळा.
आणि त्या आंदोलनाची धग एकंदरीत पाहता मला वाटतं हे सरकार फक्त फडणवीस साहेब ज्या पद्धतीनं म्हणाले की लोकांमध्ये सर्व आमदारांची एक प्रतिमा आहे, लोक जे म्हणतायत की आमदार माजलेत, परंतु माझा आक्षेप आहे की नुसते फक्त आमदार माजले नाहीत, तर हे पूर्ण सरकार माजलेलं आहे.
सर, तुम्ही या ना पुढे.
हे सरकार फक्त रम, रमी आणि रमणी या तीन सूत्रांवर सध्या काम करत आहे. ज्या पद्धतीनं विधानसभेत, विधानमंडळात मतदारांनी मोठ्या आशा अपेक्षेनं ज्या प्रामाणिक हेतून ज्यांना पाठवलेलं आहे, ही लोक एकंदरीत एक बिघाडचोट चाळा ज्या पद्धतीने आपल्या पुढे मांडतायत, एक निषेधार्थ आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा एक अभ्यासू नेता, ज्यांना लोकनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेतोय, त्या लोकनेत्यानं निवडणुकीच्या प्रचार काळात जे साध्या भोळ्या भाबड्या लोकांना तुमचा सातबारा कोरा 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 म्हणून आश्वासन दिलं, ते आश्वासन एक साध्या एका समितीवर त्याची बोळवण करण्यात आलेली आहे. आणि ती समिती नेमकं काय काम करेल, उपाययोजना करेल की थेट कर्जमाफीचा विषय ऐरणीवर आणेल, याची कुठलीही माहिती लोकांपर्यंत पोहोचवली नाही. सामान्य शेतकऱ्यांना त्याबद्दल माहिती नाही. दुसरा कांद्याचा प्रश्न अतिशय तेवत आहे. कांदा आज मातीमोल भावाने विकत आहे आणि सरकारने यावर उपाययोजना म्हणून काय केली की जी मागची एक समिती होती, त्या समितीला पुढे कांद्याबद्दल उपाययोजना आणि त्यासाठी बांबूप्रेमी आपले कृषी नियामक मंडळाचे अध्यक्ष त्यांना पुन्हा बढती दिली. फक्त आपल्या कार्यकर्त्यांना विविध पदावर संधी द्यायची आणि शेतकऱ्यांना झुलत ठेवायचं, असा एक कलमी कार्यक्रम या सरकारनं रेटत आणलेला आहे आणि यापुढेही रेटत राहतील. परंतु माझं सर्व शेतकऱ्याच्या पोरांना आवाहन आहे, तुम्ही कुठल्याही पक्षाचं काम करा, कोणत्याही नेत्याला अंगा खांद्यावर घ्या, आम्हाला काही त्याची तमा नाही. परंतु ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांप्रती आंदोलनाची आम्ही हाक देतो, अतिशय बोटावर मोजण्या इतके लोक या ठिकाणी येतात. मला ही खरोखर शर्मेची बाब येते. कोणी आमदार टॉवेलवर फिरतो, कोणता आमदार रमी खेळतो, कोणता मंत्री रमणी नाचवतो, त्याबद्दल आपल्याला आक्षेप नाही. परंतु कोणी फ्री स्टाईल मारामारी करतं. माझं आपल्या तालुक्यातील शांत संयमी ज्यांच्याकडे आपण पाहतो ते मान्य राहुल दादा यांना सुद्धा माझं कळकळीचं सांगणं आहे, विधान भवनात तुम्ही उपस्थित राहता किंवा नाही राहता आम्हाला समजत सुद्धा नाही. आम्ही तुमच्याकडे अतिशय आदरानं पाहतो, परंतु कमीत कमी तुम्ही आम्ही वसाकासारखा प्रश्न ऐरणीवर असताना विधानसभेत तुमच्याकडून तो मांडला गेला पाहिजे होता, परंतु तुम्ही मांडला नाही, म्हणून आम्ही तुमचा निषेध सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अशा पद्धतीनं कामकाज जर होत असेल तर आम्हाला खरोखर शरम वाटते की आम्ही तुमच्याकडे ज्या आदरानं पाहत होतो त्या आदरास तुम्ही पात्र ठरत नाही आहात. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं प्रशासनास, शासनास अनुरोध करतो की आमचा सातबारा हा कोरा कोरा झाला पाहिजे आणि आमच्या कांद्याला सुद्धा हमी भावासाठी प्रयत्न करायला हवेत.
जय जवान, जय किसान.
कांदे पण आले पाहिजे, कांदे बी आले पाहिजे,
कांदे पण आले पाहिजे, कांदे.
वरती हात करा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.